त्यांचा उत्साह फार चांगला आहे. बघतायत कसे बघा, बोलतायत कसे, त्यांच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही. 10 रुपयाची पेंडी 10 रुपयालाच आहे.
जे ज्ञान आहे, समाजाशी कसं वागावं हे या बाजारातून शिकायला मिळतं. बाजार भरून
लहान मुलांना बाजाराचा अनुभव यावा, त्यांना व्यावहारिक ज्ञान समजावं.
आहे आणि खरंच खूप ह्या चिमुकल्यांचं खरंच खूप खूप अभिनंदन की त्यांनी.
तुम्ही
हा प्रौढांचा बाजार जरी असला तर ह्या छोटा बाजार त्याचीच एक तुलना म्हणून या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
काय काय घेतलंय तुम्ही गावात?
पोरांचा खाऊ घ्यायचा आहे.
लोक
असं असतं का? बोलायचं नाही म्हणायचं, मला नाही म्हणायचं.
पोर आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण एका बाजारामध्ये आलोय आणि बाजार असा भरलाय की जिल्हा परिषद शाळा रेडा येथे आनंद बाजार भरलेला आहे. लहान लहान चिमुकल्यांनी बाजार भरला आहे आणि बाजार खरेदी करण्यासाठी ग्रामस्थाच्या आणि बालकांची झुंबड उडालेली आहे. आपण ग्रामस्थाची बातचीत करू, नेमकं बाजारात काय मिळतंय आणि बाजार कसा आहे. आपल्यासोबत आहेत प्राध्यापक रामचंद्र देवकर सर. नेमकं बाजाराविषयी बालकांच्या विचारू त्यांना काय. पुढे या सर, नेमका हा बाजार भरलाय विद्यार्थ्यांचा, तुम्हाला काय वाटतं?
बाजार तरी आज छोटे बाजार केले, छान छान बसले, सगळे पदार्थ आणले त्यांनी. कोथिंबीर आहे, लिंब आहेत, फ्लावर आहे, कोबी आहे आणि त्यांचा उत्साह फार चांगला आहे. बघतायत कसे बघा, बोलतायत कसे, त्यांच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही. 10 रुपयाची पेंडी 10 रुपयालाच आहे, अजिबात कमी करत नाहीत, काही नाही. त्यांचं सर्वांचं कौतुक आहे गावकऱ्यांच्या वतीनं आणि आम्ही सर्वांच्या वतीनं.
आपण आठवड्या बाजारात जात असतो, अकलूज, इंदापूर, आपल्या ग्रामीण भागातल्या मोठे व्यापारी असतात आणि तिथं आपण भाज्या खरेदी आठवड्याच्या करत असतो किंवा दररोजची मंडई करत असतो. आज बालकांचा, विद्यार्थ्यांचा बाजार आहे, नेमकं कसं वाटतं त्या व्यापाऱ्याकडे?
फार उत्साह वाटतोय. खरेदी करायची नसेल तरी खरेदी करण्याची इच्छा होते. आता हे आज मला काही घ्यायची गरज नव्हती, पण छोटे छोटे बालक बसलेत, ते 10 रुपयाला देत आहेत, 20 रुपयाला देत आहेत आणि म्हणून खरेदी करायची आहे, केलेली आहे.
आपल्यासोबत होते प्राध्यापक राम सर. दुसरे ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत दुसरे ग्रामस्थ आहेत. एक महाराष्ट्रातले प्रसिद्ध कीर्तनकार आहेत, आमचे आदर्श गुरु आहेत आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उमराव महाराज आहेत. ते आपल्याला ह्या बाजारासंदर्भात आपलं मत व्यक्त करतात. काय वाटतं, आपल्या शाळेत या विद्यार्थ्यांनी बाजार भरला आहे, सगळं हॉटेल पदार्थ आहेत, भजे आहेत, इडली डोशापासून आहे, समोसा आहे, टमाटे, मेथी, कोथिंबीर आहे. पण आपण जे बाजारला जातो आठवड्याच्या सरपंचाच्या, पण आज विद्यार्थ्यांनी बाजार भरला, नेमकं काय वाटतं?
मोठा आनंद वाटतो की आपली शाळाच एकतर खेडेगावातली आहे आणि पहिल्या शाळेचं महत्त्व असं होतं की ही मुलोद्योग शेती शाळा रेडा असं होतं. आणि आताच्या काळामध्ये या मुलांच्यासाठी जरी आपल्याला शिक्षणामधून पूर्ण शिक्षण नाही घेता आलं तरी ती मुलगा स्वावलंबी बनावं, त्याला स्वतःच्या पायावर उभा राहता यावं, ही शिक्षकांची आणि एक इच्छा की नेहमी आम्ही शिक्षकांना सांगत असतो की मुलांना असं बनवा की स्वयंचलित झाली पाहिजे, चारी अंगाने बनले पाहिजे. या पोरांच्याकडनं आमच्याकडनं काय फार मोठी अपेक्षा नसते, पण ह्या पोरांना आपल्या ग्रामीण भागातील संस्कृती जतन करत असताना समाजाचं जे ज्ञान आहे, समाजाशी कसं वागावं हे ह्या बाजारातून शिकायला मिळतं. बाजार भरून एवढंच यांनी दाखवलं की आम्ही स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो, अशा पद्धतीनं हा व्यवसाय आहे.
बरं, आठवड्याच्या बाजारात मोठे मोठे व्यापारी असतात, तिथे छोटे छोटे व्यापारी बसल्यात, तुम्हाला काय निदर्शन येत आहे?
अहो, आज ह्या पोरांचं कौतुक करावं लागलं. आता ह्या पोरांनी तर काय इडली सांबर आणलंय, काहीतरी दाखवलेलं आहे बघा. ही मुलं ह्या शेजारी मुलगी लिंब घेऊन बसली, म्हणजे ती लागलं एखाद्याला कालवणासाठी घेतलं तरी ती बी मिळू शकतं. केळी या ठिकाणी बसले, फळफळावळ सगळे आणले पोरांनी.
गावरान मेवा कवट सुद्धा आहे.
सुद्धा आहे बघा.
आता दुर्मिळ होत चाललंय कवट, पेरू वगैरे, असं पेरू या त्यात लिहिलंय. ग्रामीण मेवा आहे, गावरान कवट आहे बाजारात. आपल्यासोबत महाराज होते, पुढे आपण येऊया. काही महिला बाजार खरेदी करण्यासाठी आल्या. आपल्यासोबत काही महिला आहेत. तिकडे कॅमेरा फिरवा. कसं वाटतं आज बाजार भरून तुम्हाला वाटतं? आपल्या लेकरांनी, आपल्या मुलांनी बाजारामध्ये फळफळा विकाय आणलंय, कसं वाटतं?
खूप छान वाटते.
कॅमेऱ्याकडे बघून बोला.
खूप छान वाटते.
छान वाटतंय म्हणजे कसं? आठवड्यात बाजारला कधी गेलता का तुम्ही? जाता का? म्हणजे ही महिला बाजारला घराच्या बाहेर पडत नाही, पण आज आपल्या मुलांनी बाजार भरवला ते आल्या. आपल्यासोबत या शाळेच्या मुख्याध्यापका आहेत लोखंडे मॅडम आणि शिक्षक आहेत निंबाळकर मॅडम आणि काय हायस्कूलच्या मॅडम आहेत. तुम्ही आज आनंद बाजार भरवला, नेमकी ही संकल्पना कशी सुचली?
आम्हाला ही संकल्पना अशा पद्धतीने सुचली की लहान मुलांना बाजाराचा अनुभव यावा, त्यांना व्यावहारिक ज्ञान समजावं आणि अंकशास्त्र, अंक ज्ञानामधलं सुट्टे पैसे, बंदे पैसे हे त्यांना समजावं, यासाठी आम्ही ही खरं बाजार संकल्पना मुलांसाठी ठेवली.
तुम्हाला काय वाटतं, मुख्याध्यापक म्हणून आज बाजार भरलाय, कसं वाटतं? आज आपल्या बाजारामध्ये ग्राहक आहेत, महिला ग्राहक आहेत, परपंचाला लागणारा भाजीपाला जे खरेदी करण्याचा आपण ग्राहकांसोबत बोलूया. नेमकं ग्राहक काय म्हणतात? तुम्ही बाजारात काय वाटलं तुम्हाला?
छान चिमुकल्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा बाजार भरवलेला आहे. या बाजाराच्या माध्यमातून त्यांनी अतिशय त्यांच्या वयाच्या मानानुसार त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने भाजीची रचना, तसंच त्या पद्धतीने की त्यांना व्यवहार ज्ञान समजावं, सुट्टे पैसे बंदे पैसे यातलं जे व्यवहार ज्ञान आहे ते समजावं, यासाठी त्यांनी बाजार भरवला आहे. आणि खरंच खूप ह्या चिमुकल्यांचं खरंच खूप खूप अभिनंदन की त्यांनी.
तुम्ही आठवड्याच्या बाजारात मोठे मोठे व्यापारी बघता, खरेदी करायला जाता, त्या बाजारात आणि ह्या बाजारात काय फरक वाटतो?
त्या बाजारात आणि ह्या बाजारात खरंच खूप फरक आहे. ह्यांची जी भाजी आहे ती या मुलांनी त्यांच्या शेतातून आणली, म्हणजे ऑर्गेनिक पद्धतीची भाजी आहे. आणि जी आपण मार्केटला जी घेतो मोठी, त्याच्यामध्ये रासायनिक खतांचा त्याचप्रमाणे औषधांचा जास्त प्रमाणात वापर असतो. ही जी भाजी आहे ती खरोखरच सेंद्रिय शेती या शेतातली ही भाजी आहे. त्यामुळं खरंच ह्या भाज्यांवरती ताजेपणा आणि टवटवीतपणा आहे.
म्हणजे ह्यांचं म्हणणं आहे आनंदी बाजारामध्ये जे मुलांनी पालेभाज्या आणलाय ते अतिशय सुंदर ताजा आणि शेतातला आहे. पुढे आपण अजून दाखवूया आपल्यासोबत, ते दाखवा शूटिंग या पुढं. इथं मुलाने गुलाबजाम सुद्धा आणलेले आहेत, मुलाने गुलाबजाम सुद्धा आणलेले आहेत आणि तोंडला आहे तिथं चमचमीत चटकदार असं खाण्याचा पदार्थ आहे, कांदा आहे, बर्फी, रानमेवा, बोर आहे आणि अनेक पालक सुद्धा आपल्या सोबत आहेत. कसं वाटतं तो? नाही म्हणजे बाजारात आलाय तुम्ही खरेदी करा, आता या लहान लहान बाजार भरवलाय, तुम्हाला कसं वाटतं?
आपली पोरं शिकते ती काय जरी असं शाळेच्या
हा, पण खरेदी केलं का नाही तुम्ही? काय काय खरेदी करणार आहे है ना?
घरचे करतात ते खरेदी.
खरेदी करे त्यांचं म्हणणं आहे घरची खर्च. आवळा सुद्धा आहे शेतातील, एक नंबर देशी आवळा आहे. तिथे समोसे आहेत, तिकडं वांगे आहेत. म्हणजे असा हा बाजार भरलेला. आपण अजून थोड्याशा बाजार करणाऱ्या ग्राहकांच्या किंवा बाजारकरांच्या मुलाखती घेऊया, चर्चा करूया त्यांच्यावर नेमकं काय आहे. आपल्यासोबत एक ग्रामस्थ आलेत खरेदी करण्यासाठी. नेमकं माजी सरपंच बी होते विठ्ठल पवार रेडा गावातले. नेमकं काय वाटतंय, बाजार भरलाय गावात?
प्रसन्न वाटते आणि फ्रेश शेतकऱ्याच्या ताजा भाजीपाला विकाय आणलेला आहे.
पण ह्या विद्यार्थ्याने बाजार भरवलाय, कसं वाटतं?
व्यापारी इथलं नाही. विद्यार्थ्यांची जनरल नॉलेज नाही जास्त वाढलं जाते.
आपल्यासोबत कैलासवासी शंकरराव पाटील विद्यालयाचे एक शिक्षक आहेत, ते सुद्धा लहान चिमुकल्याचा बाजार खरेदी करतात. चहाच्या हॉटेलवर आल्यात आणि त्यांनी आम्हाला एक विद्यार्थ्याकडून खरेदी केलेला पेढा दिलेला आहे. सर, काय वाटतं तुम्हाला?
या छोट्याशा बाजारामधून जे विद्यार्थी आहेत, लहान लहान विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना जे व्यावहारिक ज्ञान कसं असतं आणि घरी जी शेतामध्ये पिकवलेला भाजीपाला आहे तो बाजारात कसा विकायचा त्याचा एक अनुभव, चांगला अनुभव या छोट्याशा बाजारामधून येणार आहे. आणि एकदम अतिशय उत्तम असा छान असा बाजार इथं हे केलेला आहे.
तुमच्या निमगाव केतकीला खूप मोठा बाजार असतो, ह्या बाजारात आणि त्या बाजारात काय वाटतं?
तो निमगाव केतकीचा बाजार हा प्रौढांचा बाजार जरी असला तर ह्या छोटा बाजार त्याचीच एक तुलना म्हणून या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि एक अतिशय चांगलं नियोजन या छोट्याशा लहान मुलांनी, बालचमूंनी या बाजाराचं केलेलं आहे आणि त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना असंच चांगले व्यावहारिक जे ज्ञान आहे ते या शाळेतून मिळावं असं मी त्यांना शुभेच्छा देतो.
दाखवा, खाली दाखवा, खाली दाखवा, चहा दाखवा. चहा कसा विद्यार्थी हॉटेलमध्ये एक बाजारातलं हॉटेल आहे चहाचं आणि चहा पिण्यासाठी ग्राहकांची झुंबड उडालेली आहे. बाजार दाखवा, बाजार. बाजार. आपल्यासोबत काय ग्राहक आलेले आहेत आणि पालक बी आहेत. आपल्यासोबत आहेत ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब सोनटके, ते आपण प्रत्येक घेऊ. कस काय वाटतंय, बाजार भरलाय रेड्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेचा?
परिषदचा उपक्रम अतिशय चांगला आहे. बरं वाटलं जरा, पहिल्यांदाच भरतोय बाजार, चांगला आहे.
पालक आपल्यासोबत पालक भापकर आहेत. आपल्या पाल्याला आपण काय दिलंय बाजारात?
जिलेबी.
जिलेबी विक्रीसाठी दिले. कसं वाटतंय तुम्हाला बाजार?
नाही, उपक्रम छान आहे हा. विद्यार्थ्यांना म्हणजे कळण्यासाठी बाजारात आपण ते पैशाची देवाघेवाण केली कसं हे करण्यासाठी छान.
आपल्यासोबत दुसरे ग्रामपंचायत सदस्य आहेत मारुती मोहिते, ज्येष्ठ नागरिक आहेत. नेमकं बाजार भरलाय गावात आज बालकांचा, तुम्हाला काय वाटतं?
आनंद वाटतोय ना.
पण आनंद बाजार आहे ना, आनंद वाटतोय. पण आठवडे बाजारात तुम्ही सुद्धा काही वेळेस माल विकाय बसता, कसं वाटतंय ती बाजार आणि या बाजारात?
सारखं आहे बघा. चांगला आहे.
ग्राहकांच्या सुद्धा प्रतिक्रिया आहेत की खूप छान आहे. आपण आता महत्वाचं म्हणजे चहाच्या हॉटेलकर पुन्हा जाणार आहे, तिथं चहा पिण्यास लोकांची गर्दी उडालेली आहे. या समोर आपण हो का, तिथं आनंद बाजार आहे. जिल्हा परिषद शाळेने बाजार भरवला आहे. त्याच्यात चहाचं हॉटेल आहे आणि आता चहा पे चर्चा, चहा पिण्यासाठी लोकांची खूप गर्दी जमलेली आहे. आपल्यासोबत कैलासवासी शहाजीराव पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक सुळे सर आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया जाणू. काय वाटतं तुम्हाला चिमुकलीच्या बाजारामध्ये?
आनंद बाजार अतिशय उत्साहपूर्वक आणि एकदम चांगल्या प्रकारे भरलेला आहे आणि त्यामुळे सर्व पालकांचं आणि विद्यार्थ्यांचे चहा तर पितच आहे, थंडीचं वातावरण आहे, त्याचबरोबर बाजारात सुद्धा खूप गर्दी वाढलेली आहे.
चहाची गर्दी वाढली, सरांचं म्हणणं आहे. चहा पे चर्चा चालू आहे बाजारात. नेमकं या विद्यार्थ्याच्या कलागुणाला वाव मिळावा म्हणून हा प्रकल्प राबवलेला आहे. कसं वाटतं तुम्हाला?
अतिशय चांगलं आहे, खूप उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला, खाऊच्या प्रकार, चहा, त्याचबरोबर भज्जी, वडापाव, समोसा, सर्व बाजार भरलेला आहे भाजीपाल्याचा.
आपल्यासोबत गावातील प्रसिद्ध ग्रामस्थ आहे, त्यांची प्रतिक्रिया काय वाटतं तुम्हाला बाजार भरला?
गावच बाजार.
छान आहे बाजार, कशी काय लय भारी भरलेला आहे बाजार.
काय काय घेतलंय तुम्ही गावात?
चाललंय माळवच घेतो, खरेदी चालू आहे माझी.
पण माळव्यात काय काय घेणार आहे आता?
आता कोथिंबीर घेतली, मेथी घेतली, पोरांचा खाऊ घ्यायचा आहे अजून.
लोकांची बाजारात जशी झुंबड उडते अशी झुंबड उडाली. चहाच्या हॉटेलवर सुद्धा गर्दी झाली. हा रेडा गावातील जिल्हा परिषद शाळेने भरवला आनंद बाजार. रिपोर्टिंगसाठी कैलास पवार, इंदापूर.